छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळ्याचा अवमान केल्यानंतर राजीनाम्याची वेळ केली होती, वेळ आली होती. मी जेव्हा गिरगावच्या सभेत बोललो त्या दिवशी तो विषय बंद झाला, नाहीतर 2 दिवसामध्ये त्यांना राजीनामा द्यावा लागला असता.
Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. वसमत येथे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या सामाजिक न्याय विभागाची बैठक नुकतीच संपन्न झाली असून या बैठकीमध्ये अनेक आंबेडकरी कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला आहे. आगामी काळामध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार व अजित पवार पक्षाच्या दोन्ही पक्षांनी कंबर कसली आहे. मतदारसंघामध्ये गावभेटी दौरे चालू आहेत. त्याचबरोबर काल राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष भीमराव हत्तीअंबिरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये jayprakash dandegavkar यांच्या अध्यक्षतेखाली सामाजिक न्याय विभागाची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये अनेकांनी पक्षप्रवेश केला. त्या अगोदर 4 दिवसापूर्वी सामाजिक न्याय विभागाची बैठक घेण्यात आली होती. या बैठकीमध्येही अनेकांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केला. त्या बैठकीमध्ये एका कार्यकर्त्यांनी वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांच्यावर अभद्र टिप्पणी केली होती. या दरम्यान आजच्या बैठकीमध्ये jayprakash dandegavkar यांनी त्या कार्यकर्त्याबद्दल खंत व्यक्त केली आहे. पुढे बोलताना ते म्हणाले की ज्यांना छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार माहीत नाही अशांना राजीनाम्याची वेळ येते. परंतु मी गिरगावच्या सभेमध्ये जाहीर बोललो तेव्हा तो विषय संपला. नेमकं काय म्हणाले jayprakash dandegavkar, तुम्हीच पहा ह्या व्हिडिओमध्ये.
काम आहे, कशाची प्रगती करते हे सरकार आणि काय काम करते? लोकांच्या आरोग्याच्या नुसत्या योजना जाहीर होत आहेत आणि दवाखान्यामध्ये माणसं नाहीत, शाळामध्ये शिक्षक नाहीत, ही प्रगती नाही. म्हणून आता हे झालंय, खूप झालंय. आपण सगळ्याच विचारवंत माणसांनी एकत्र आलं पाहिजे आणि उद्याच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये किमान 200 आणि शक्य झालं तर 200च्या पुढच्या जागा ह्या महाविकास आघाडी. तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे आतापर्यंतच्या सर्व वार्षिक सर्वसाधारण सभा चर्चा झाल्या, पण गदारोळ कधीही झाला नाही. कालही खूप विषय महत्त्वाचा होता, त्याच्यावरती काहीही चर्चा न करता बाहेरचे काही बिगर सभासद, काही तरुण मुलं दारू पिऊन त्यांच्यासोबत आले आणि त्या सभेमध्ये गदारोळ करण्याचा प्रयत्न केला. मी कधीही लोकशाहीत जबरदस्ती करत नाही. मी 2 वेळा सभासदासमोर ठराव मांडला.
दोन मतं असतील तर लोकशाहीमध्ये मतदानानं तो ठराव पाडला जातो. सगळ्यांना हात वर करायला लावले. 90% हात वर झाल्यानंतरच मी तो ठराव मंजूर झाला असं जाहीर केलं. त्याच्यामुळे माझी विनंती आहे की माझी प्रतिष्ठा कमी जास्त झाली तरी हरकत नाही, पण सगळ्यांनी कारखान्याच्या प्रतिष्ठेला जपलं पाहिजे, एवढीच त्यांना विनंती करतो.
साहेब, दुसरा
आता राष्ट्रगीताचा तुम्ही प्रश्न काढला. राष्ट्रगीताचा मी जर राष्ट्रगीत चालू केलं असतं आणि हा गदारोळ जर राहिला असता तर राष्ट्रगीताचा अवमान झाला असता. मी राष्ट्रभक्त आहे. राष्ट्रगीताचा अवमान होऊ नये म्हणून सभा संपल्यानंतर मी तिथून निघून गेलो.
सर, त्या सीबीजी प्रकल्पाबद्दल
तुम्ही नंतरची कॅसेट पाहिली. राष्ट्रगीत चालू असताना एकमेकात बोलत होते स्टेजवर. मग राष्ट्रगीताचा मान सन्मान काय ठेवला त्यांनी, जे अपमान झाला म्हणतायत त्यांनी?
बरं, काल भीमशाहिराचा सन्मान झाला सर. बोलता बोलता विद्यमान आमदार म्हणले, नाव न घेता म्हणले की एका विशिष्ट पक्षाच्या नेत्यांनी बैठक घेऊन आंबेडकर घराण्याच्यावर शितोडी उडवली. तर याबद्दल थोडं स्पष्टीकरण द्या, काय सांगाल तुम्ही?
निश्चित त्या कार्यकर्त्याचं बोलणं आणि शब्द चुकले. मी त्या दिवशी सभेत सुद्धा सगळ्यांची दिलगिरी व्यक्त केली. त्यांचे ते शब्द चूकच होते. आणि जे चूक आहे त्याला मी चूक म्हणतो, बरोबर आहे त्याला बरोबर म्हणतो. आज कुठला काही झाला का?
नाही.
आजही जवळजवळ आंबेडकरी कार्यकर्तेच 99% होते. दोन मतं असू शकतात. तुम्हाला बाबासाहेब समजायला पाहिजे. बाबासाहेबचं म्हणणं आहे की तुला स्वतःचं मत पाहिजे. मग स्वतःच्या मताने तो विरोधात बोलू द्या, बाजू द्या, बोलू द्या, मला ते मान्य आहे. पण ज्यांना आंबेडकर माहीत नाही, ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळ्याचा अवमान केल्यानंतर राजीनाम्याची वेळ आली होती. मी जेव्हा गिरगावच्या सभेत बोललो त्या दिवशी तो विषय बंद झाला, नाहीतर 2 दिवसामध्ये त्यांना राजीनामा द्यावा लागला असता, असं महाराष्ट्रातलं चित्र होतं. आम्ही जुन्या गोष्टी बोलत नाही, नवीन काय चांगलं करायचं याच्यावरच बोललो पाहिजे, मागच्या गोष्टी उगाळल्या नाही पाहिजे, असं माझं मत आहे.
विधानसभा निवडणुकीला 2 महिने बाकी आहेत.